आपला ऑफिसचा पत्ता आहे जुना बुधगाव रोड, समाज कल्याण ऑफिस समोर. नवीन पूल चालू आहे व अशा प्रकारे नवीन पूल चालू आहे. नवीन पुलाचे बांधकाम सेवा ऑनलाईन सेंटर शुभश्री लॉनच्या समोर, श्री सेवा ऑनलाईन सेंटर पाशी बहुजन संघटित कामगार संघटनेचे ऑफिस इथं चालू आहे. तरी सर्व सभासदांनी लवकरात लवकर आपल्या योजनेचा फॉर्म भरून घ्यावा हीच आपणास नम्र आहे.
सर्व सभासदांनी या ऑफिसला येऊन व्हिजिट करावे हीच आपणास नम्रता आहे. पत्ता टाकलेला आहे. तरी सर्व सभासदांनी आपले रिन्यू, बांधकाम कामगार, नवीन नोंदणी, भांडेपेटीचे फॉर्म, शिष्यवृत्तीचे फॉर्म, डिलिव्हरीचे फॉर्म, घरकुल योजनेचे फॉर्म सर्व आपल्याला उपलब्ध होणार आहेत. तरी या पत्त्यावर ऑफिसला येऊन आपले नोंदणी करून जावे हीच आपली नोंद. धन्यवाद.
तरी आपल्या या सर्व सभासदांना योजना सर्व मिळणार आहेत. घरकुल योजना, भांडीपेटीचे फॉर्म योजना, लग्नाची योजना, सर्व योजनेचा फायदा सर्व सभासदांनी घ्यावा हीच आपणास नम्रता आहे. जय भीम, जय शिवराय. याच लागतंय.